नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी आलो आपण आपल्या भेंडी या पिकाच्या प्लॉटकडे. आणि भेंडी या पिकाच्या प्लॉटकडे येण्याचं कारण असं आहे मित्रांनो, मागाशी आपण एक जवळपास 8-10 दिवसापूर्वी एक स्प्रे घेतला होता थ्रिप्स मावा यासाठी. तर डबल आपल्याला मित्रांनो इथं थ्रिप्स आणि बऱ्यापैकी आळीचा प्रादुर्भाव दिसत आहे आणि त्यासाठी आपण इथं डबल एक स्प्रे घेण्यासाठी आलेलो आहे आपल्या भेंडी या पिकावर. तिथं थ्रिप्स, माव, आळी म्हणजे रस शोषणारे किडे आणि पानं चावणारे काही कीटक असतात जसे की आळी, यांचा बंदोबस्त करण्यासाठी एक आपण इथं एकच सिंगल स्प्रे घेणार आहे मित्रांनो. तर माझ्या हातात आहे सिमोडिस, तर सिमोडिसचा आपण इथं स्प्रे घेणार आहोत मित्रांनो. इथं रस शोषणारे किडे तसेच आळी याचा जबरदस्त आपल्याला याच्यावर परिणाम दिसून येते आणि एकदम जबरदस्त अशा प्रकारे कंट्रोल होते मित्रांनो सिमोडिस या औषधामुळं. तर चला आपण इथं स्प्रे घेऊया आणि आपल्या भेंडीची कंडिशन काय आहे ते बघूया. तर हे सिमोडिस औषध आहे मित्रांनो, एक जबरदस्त कीटकनाशक आहे, बोर्ड स्पेक्ट्रम कीटकनाशक. रस शोषणारे किडे तसेच फळ पोखरणारी अळी या दोघांसाठी एक जबरदस्त आहे मित्रांनो. याचा रिझल्ट आपल्याला भेटून जाईल. याच्यासोबत मी दुसरं काही घेतलेलं नाही, फंगीसाईड घेतलेलं नाही, कारण आपण मागच्या स्प्रेमध्ये फंगीसाईडचा वापर केला होता, कारण वातावरण एकदम चांगलं असल्यामुळे फंगीसाईडची इथं काही एक औषधं नाही मित्रांनो. आणि तसेच इथं बायोस्टिम्युलंट जसं इसाबियन आपण म्हणू शकतो, दुसरे कोणतेही अमिनो ॲसिड जे असलेले घटक जे बायोस्टिम्युलंट आहे ते गेल्या बारलाच वापरलं आणि अतिरिक्त वापर करण्याची इथं काही एक आवश्यकता नाही मित्रांनो या दोन्ही पण औषधाची. त्यामुळं आपण इथं फक्त एक सिंगल स्प्रे घेतलेला आहे सिमोडिसचा आणि त्याचा रिझल्ट आपल्याला जबरदस्त भेटणार आहे. पांढरी माशी थोड्याफार प्रमाणात कंट्रोल होते, 100% इथे कंट्रोल होत नाही मित्रांनो. चला भेंडीची कंडिशन बघायचं झालं तर भेंडी सध्या या पोझिशनमध्ये आहे आणि भेंडीची फूल काढण्याची पण प्रोसेस खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे मित्रांनो. आणि भेंडी पण एकदम जबरदस्त लागवड झालेली आहे. तर भेंडीची तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण इथं ग्रोथ केलेली आहे, डेव्हलप. भेंडीची पोझिशन तुम्हाला कशी वाटली मित्रांनो मला कमेंटद्वारे अवश्य कळवा. आणि आपल्याला इथं बऱ्यापैकी आपला माल निघत आहे मित्रांनो. आतापर्यंत आपण इथं 80 किलो माल जे आहे ते बीटला दिलेला आहे आणि आपल्याला इथं 30 रुपये दर चालू आहे, म्हणजे पैसे ठीकठाक होत आहेत उन्हाळा पिकामध्ये भेंडी या पिकाचे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही करा व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब.